shreeswamismarth. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. माघी गणेश जयंती यंदा तेरा फेब्रुवारीला आहे. सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात या दिवशी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखले जाते. माघ महिन्यात येणाऱ्या या गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. यंदाच्या विनायक चतुर्थीला अंगारक योग असल्याने विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी देखील कायम टिकून राहते असे म्हटले जाते. बारा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चतुर्थीला प्रारंभ होईल, तर तेरा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही संपणार आहे. माघी चतुर्थीला अंगारक योग आहे. गणेश जयंती आणि विनायक चतुर्थीचा जे उपवास करतात त्यांनी या दिवशी उपवास करावा. या दिवशी भाविक उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने संकटे दूर होतात, जीवनातील अडथळे देखील दूर होतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते पण ती काही पूर्ण होत नाही. तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. पतीची देखील प्रगती होत नाही. तर यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपण घरामध्ये भरपूर वेळा धन्यांचा वापर हा करत असतो. तसे जेव्हा पण लक्ष्मीपूजन असते तेव्हा आपण धन्यांचा वापर करत असतो. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर आपल्याला या गणेश जयंतीच्या दिवशी धन्यांचाच वापर करायचा आहे. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही प्रथम एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीचा दिवा किंवा कणकेची पंती घेतली तरी पण चालेल. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि जी लांब वात असते ती लांब वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर आता आपल्याला या दिव्यामध्ये थोडेसे धने टाकायचे आहे. तुम्ही अकरा धने घ्यावे. मग हे धने घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे धने आपल्याला घ्यायचे आहे. जो अख्खा धना असतो असे अकरा धने आपण घ्यायचे आहे आणि दिव्यामध्ये टाकायचे आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही. पैसा आला तर तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही. अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा.
आपण हा उपाय करायच्या अगोदर गणपती बाप्पाला अभिषेक हा करायचा आहे. तसेच त्यानंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यामध्ये धणे टाकले आहे तो दिवा आपल्याला गणपती बाप्पा पुढे तसाच ठेवायचा आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर देखील ठेवायचा आहे. आपण जेव्हा धणे टाकू तेव्हा आपल्याला आपली जी काही आर्थिक टंचाई आहे त्याबद्दल गणपती बाप्पाला सांगायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला अगदी कमी वेळा देखील या मंत्राचा जप करायचा नाही. अकरा वेळा केला, एकवीस वेळा केला तरी पण चालणार नाही. आपल्याला एकशे आठ वेळाच या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, यूट्यूबवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो म्हणजे आपल्या मुलांच्या आयुष्यामधील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. भरपूर वेळा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा पाहिजे तसे त्यांना यश येत नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी, त्यासाठी तुम्ही हा दिवा तुळशीसमोर आवर्जून लावायचा आहे. तर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला जी फुलवात असते ती फुलवात लावायची आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील लावू शकता. देवापुढे जो दिवा लावणार आहे तो लांब वातीचा असावा आणि तुळशीसमोर जो दिवा लावणार आहे तो दिवा आपल्याला फुलवातीचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. मग अगदी तुम्ही निरंजन लावली तरी पण चालेल. या दिव्यामध्ये देखील आपल्याला अकरा धने टाकायचे आहे. हे धने देखील अख्खे धने असावे. त्यानंतर तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते सर्व तुळशी मातेला सांगायचे आहे आणि त्यांची लवकरात लवकर प्रगती होऊ दे ही मनोकामना करायची आहे. अगदी मुलांचे आजारपण असेल किंवा काही काही मुले मोठ्यांचं ऐकत देखील नाही, ते देखील तुम्ही तुळशी मातेला सांगायचं आहे आणि या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तो दिवा आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करणार आहोत तो दिवा निदान रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. देवापुढे देखील जो दिवा लावणार आहे तो दिवा देखील आपण रात्रीचा बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहिला पाहिजे. भरपूर वेळा बाहेर वारे असते त्यामुळे दिवा लगेच विझतो, त्यासाठी तुम्ही झाकणाचा दिवा देखील वापरू शकता, पण हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे.
त्यानंतर आता आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. तो देखील अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. यासाठी आपल्याला धणे घ्यायचे आहे. धणे हे अख्खे घ्यायचे आहे, मुठभर धणे घ्यायचे आहे आणि आपल्याला बाप्पा पुढे बसायचे आहे. आपल्याला हे मुठभर धणे आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बाप्पाला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या की जी खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल ती इच्छा आपण बाप्पाला सांगायची आहे. पण अशी इच्छा असावी की आपण त्यामागे मेहनत देखील आपली असली पाहिजे. कारण की जेव्हा आपली मेहनत असेल आणि आपण जेव्हा सेवा करू आणि मग उपाय करू ना, मग ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपण नुसती उपाय केले आणि बाप्पाची सेवा केली नाही मग त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. तेव्हा जेव्हा पण उपाय करायचे आहे तेव्हा त्यासोबत जी काही सेवा आहे ती सेवा देखील आपल्याकडून झालीच पाहिजे. त्यानंतर आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर ते धने आपल्याला हातामध्येच ठेवायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते धने देवापुढेच एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवून द्यायचे आहे. अगदी रात्रभर देखील ते धने तसेच ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी या धन्यांचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला हे सर्व धने घ्यायचे आहे. तुमचं जर शेत असेल तर शेतामध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहे. तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये हे धने टाकावे, दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हे धने टाकायचे नाही. किंवा तुम्ही गॅलरीमध्ये जी कुंडी आहे त्या कुंडीमध्ये देखील हे धने टाकू शकता. फक्त आपल्याला हे धने दुसरीकडे कुठेही टाकायचे नाही किंवा कचऱ्यामध्ये देखील जाऊन द्यायचे नाही. निर्माल्यामध्ये देखील तुम्ही हे धने टाकायचे नाही. हे धने आपल्याला मातीतच पेरायचे आहे की ज्यामुळे आपली प्रगती देखील होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.